नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील सोनोरी रोडवरील आंबा ऋषी मातेच्या मंदिरात आपण आलेलो आहोत. अनेक वर्षाची परंपरा आणि नवसाला पावणारी अशी ही देवी आहे. सोनोरी गावचे ग्रामस्थ, या परिसरातील ग्रामस्थ पहाटेपासून या परिसरामध्ये भक्तिभावाने पूजा अर्चा करण्यासाठी गर्दी करतात. आज माळ्याचा दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे.
तिसरा.
ही ग्रामस्थ मंडळी पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत या देवीची सेवा करण्यामध्ये मग्न असतात. काय तुमचं नाव ताई? नाव सांगा.
शीतल काळे.
हां,
शीतल शीतल ज्ञानेश्वर काळे.
सुवर्णा गोरखनाथ काळे.
सुगंधा शिवाजी काळे.
सुभाषने बापकर.
सोमेश्वर काळे.
ज्ञानेश्वर काळे.
सोमेश्वरजी, सकाळपासून काय काय इथं पूजा झाली, कुठल्या आरत्या झाल्या आणि दिवसभर काय काय दिनक्रम असतो?
इथे सकाळी उठल्यानंतर प पूर्ण पूर्ण साफसफाई केली जाते, झाडलोट केली जाते. त्याच्यानंतर देवीला गरम पाण्याने आंघोळ घालून ज्या पूजा होते त्याच्यामध्ये जी साडी असते, द प्रत्येक वा वार ठरल्याप्रमाणे त्याप्रमाणे देवीला साडी अर्पण चढवली जाते.
पूजा करा.
आणि त्याच्यानंतर हे जे दिवे आहेत आपण घट बसवलेले आहेत ते प्रज्वलित केले जातात आणि त्याच्यानंतर आरती होते आणि ती आरती झाल्यानंतर मग हा दिनक्रम चालू होतो पूर्ण दिवसभराचा.
भाविकांना दर्शन.
त्याच्यामध्ये सर्व पुरंदर तालुक्यातून सगळे भक्त येत असतात इथे आणि ही देवी नवसाला पावना पावणारी आहे. त्यामुळे इथून इथे गेली अकरा दहा ते अकरा दिवस खूप गर्दी असते.
इथं कोणाकोणाला मान असतो पूजेचा? दरवर्षी काय कशा पद काय पद्धत आहे इथं?
आम्ही सर्वांनाच मान देत असतो. नवीन नवीन जे व्यक्ती येत असतात सासवड परिसरातून, वनपुरी व गराडे इथून इथून लोक येतात, त्यांना आम्ही मान देत असतो मा आरतीचा.
हो, हा.
आता प फुलांची सजावट का तुम्ही करताय सकाळपासून? काय काय करताय?
रांगोळी रांगोळी काढायची.
रा देव देवीच्या समोर
रांगोळ्या काढताय
आणि इथं इथं काढायची, बाहेर काढायची.
रांगोळी, देवीच्या समोर रांगोळी काढायची, बाहेर रांगोळी काढायची, फुलांची काढायची.
दररोज काढणार का?
दररोज.
हा, दररोज काढायची.
हो.
सकाळी संध्याकाळी कसं?
सकाळी सकाळी
नाही, सकाळी काढायची, त्याच्या उद्या सकाळी.
रोज सकाळी गाड्या काढायची.
रोज दहा दिवस चांगल्यापैकी आरती होते.
आणि शेवटी काय काय कार्यक्रम असतो नऊ दिवसात?
दहाव्या दिवशी
बकरा असते.
देवीला.
सांगा.
शेवटी छबिना, संध्याकाळचा छबिना राहतो. छबिना जम झाल्यानंतर मग नंतर आरती होती.
जेवण असते.
आरती झाल्यानंतर मग दरवाजा लावला जातो.
होम कधी असतो
बुधवारी.
आणि त्यानंतर ब बकरी कधी कापतात?
दहा दहाव्या दिवशी त्या दिवशी बकरी दसऱ्याच्या दिवशी का कापला
होमालाच.
दसऱ्याच्या दिवशी.
जातो होम आणि आदल्या दिवशी घट उठवले जातात त्याच्यामध्ये.
आदल्या दिवशी असतो.
मग घट उठवले जातात.
आणि घट उठला उठवल्यानंतर दुसऱ्या दिवशी साधारण दुपारपर्यंत इथे हे असतं, होम असतो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मग महाप्रसादाचा कार्यक्रम असतो.
होम.
अनेक वर्षाची परंपरा असणाऱ्या या देवीचा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालेला आहे. या परिसरातील नागरिक अतिशय भक्तिभावाने, मंगलाने या ठिकाणी मंगलमय वातावरणात हा उत्सव साजरा करतात. गरीब श्रीमंत, जात भेद, आडनाव हा कुठलाही भेद न ठेवता विशेषतः या परिसरातील, या पंचक्रोशीतील लोक जे पुण्यात, मुंबईत आहेत ते आवर्जून या देवीच्या दर्शनाला येतात आणि आपल्या नातवंडासहित, आजी आजोबासहित या देवीचं दर्शन घेऊन आपल्या कुटुंबाचं भलं व्हावं, या परिसरात चांगल्या प्रकारे शेती समृद्धी व्हावी अशा प्रकारचा या देवीच्या ठिकाणी प्रार्थना करतात आणि सातत्यानं ही देवी नवसाला पावलेली आहे अशा प्रकारचा लोकांचा या ठिकाणी श्रद्धा आहे. धन्यवाद.